नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात माणसाचा अपमान, अपयश आणि पराभव होणे आवश्यक असते बांधवांनो, कारण माणूस यातून पेटून उठत असतो आणि आपलं जे ध्येय ते ध्येय ध्येय त्या ध्येयात जोमाने प्रयत्न करून यशस्वी सुद्धा होत असतो. माणसाच्या जीवनात माणसाचा अपमान, अपयश व पराभव होणे आवश्यक असते बांधवांनो, कारण माणूस यातून अपमान, अपयश आणि पराभवातून उठून जोमाने प्रयत्न करत असतो. जे कार्य करायचं त्या कार्यात जोमाने प्रयत्न करत असतो आणि कार्यात यशस्वी होत असतो. उदाहरणार्थ, एका गावातील दोन माणसांनी त्यांची मुलं हे स्पर्धा परीक्षा तयारीसाठी त्यांच्या तयारीसाठी शहरात ठिकाणी ठेवले होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ह्या गावातल्या मुलासोबतच्या सोबत सोबत झाले झालं. मग ते कधी सणावाराला कधी गावाकडे आले किंवा कशाला आले तर त्याचे जे दुसरे मित्र होते त्याची टिंगलटवाळी करायचे, अरे असाच आहे तसाच आहे, या कसा अभ्यास करायला, असं होईल तसं होईल, उगीच याच्या आईवडील पैसे घालायले, असं व्हायला तसं व्हायले, म्हणजे त्याचं मन खच्चीकरण करायचं दोघांचंही. वाईट गोष्ट या दोघांविषयी बोलायचे. याच्यातील या दोघांमधले जे दुर्गुण आहेत ते दुर्गुण दाखवण्याचा प्रयत्न करत होते. तर त्यातील एक जे दुर्गुण दाखवत होते त्यातून तो प्रेरणा घ्यायचा, काहीतरी शिकायचा आणि जोमाने प्रयत्न करून यशस्वी होण्याचा प्रयत्न करायचा. तर दुसरा मात्र यातून अतिशय डिप्रेशनमध्ये जायचा आणि मन खच्ची करून होऊन डिप्रेशनमध्ये जायचा आणि प्रयत्न करणं सोडून द्यायचा. त्याचा परिणाम जे जोमाने प्रयत्न करत होता तो जीवनात यशस्वी होऊन मोठा अधिकारी कर्मचारी झाला, अधिकारी झाला आणि दुसरा मात्र या डिप्रेशनमध्ये घरीच राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की जीवनात येणाऱ्या अपयश, पराभव, अपमान शिकून यातून काहीतरी शिकून माणसाने मोठे व्हावे. नसता माणसाला त्याच्या जीवनात अशी अवस्था येऊन पराभवाची दाट शक्यता असते. एवढं ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कुणाच्या जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पुन्हा ऐकल्याबद्दल.